Ranbir Kapoor आणि alia Bhatt ही बॉलिवूड इंडस्ट्रीतील लोकप्रिय जोडी आहे. आपल्या प्रोफेशनल आणि पर्सनल आयुष्यामुळे ते कायम चर्चेत असतात. गेल्या काही काळात त्यांची लेक राहासुद्धा सोशल मीडिया सेन्सेशन ठरली आहे. या त्रिकोणी कुटुंबाचे अनेक चाहते आहेत. दरम्यान रणबीर कपूरने त्याची पत्नी आलियाविषयी एक मोठं वक्तव्य केलंय, जे सध्या चर्चेत आहे. रणबीरने म्हटलंय की आलिया त्याची पहिली पत्नी नसून तिच्या आधी त्याचं एक लग्न झालंय. अर्थात आलिया भट्ट रणबीर कपूरची दुसरी बायको आहे. चला तर रणबीरने नेमकं काय म्हटलंय ते सविस्तर जाणून घेऊया. अभिनेता ranbir kapoor आणि अभिनेत्री alia Bhatt यांनी दोन हजार बावीसमध्ये लग्नगाठ बांधली. दोघांचा सुखी संसार सुरू असून त्यांना एक मुलगी देखील आहे. अशातच रणबीरने त्याच्या लग्नाविषयी आणि खास करून पत्नीविषयी केलेल्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात. अलीकडेच एका मुलाखतीत रणबीरने त्याच्या एका चाहतीचा किस्सा सांगितला. तो म्हणाला, माझ्या करिअरच्या सुरुवातीच्या दिवसात माझी एक महिला चाहती होती, जिला मी कधीही भेटलो नव्हतो. पण आमच्या वॉचमॅनने सांगितले की एक मुलगी एका पंडितजींना घेऊन आमच्या घरी आली होती. त्या मुलीने आम्ही ज्या बंगल्यात राहत होतो त्याच्या गेटसोबत लग्नाचे विधी केले. गेटवर टिळा लावलेला होता, खाली फुले पडलेली होती. बहुतेक त्यावेळी मी शहराबाहेर होतो. मला वाटतं हा सगळा प्रकार म्हणजे निव्वळ वेडेपणा होता. तसेच गमतीत बोलताना रणबीर म्हणाला, आत्तापर्यंत मी माझ्या पहिल्या पत्नीला भेटलेलो नाही, पण नक्कीच कुठेतरी कधीतरी भेट होईल अशी आशा आहे. ranbir kapoor आणि alia Bhatt यांनी प्रेमविवाह केला असून त्यांचं एकमेकांवर प्रचंड प्रेम आहे. अनेकदा ते वेगवेगळ्या माध्यमातून आपले प्रेम व्यक्त करताना दिसतात. बॉलिवूडमधील क्यूट आणि trending कपल्समध्ये या जोडीचा समावेश आहे. तुम्हालाही रणबीर आलियाची जोडी आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.